आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? I I T, NEET, medical, N D A सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class A K science foundation academy. गेल्या दहा वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची I I T व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस एक मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न शून्य शून्य त्र्याऐंशी. A K science foundation academy, Kopargaon. Kopargaon taluka cricket association व मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने सरसेनापती चषक बाळासाहेब ठाकरे टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धेत चांदेकसार येथील वक्रतुंड संघ विजयी ठरलाय. तर वक्रतुंड इलेव्हन कोपरगाव द्वितीय, तर फ्रेंड इलेव्हन कोपरगाव तृतीय व संवत्सर क्रिकेट संघानं चतुर्थ स्थान पटकावलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे ठाकरे यांचे जयंतीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सरसेनापती चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या टेनिस बॉल स्पर्धा लीग पद्धतीनं खेळवल्या गेल्या. स्पर्धेत एकूण पंधरा संघांनी भाग घेतला होता. या स्पर्धाचे पारितोषिक वितरण नूतन लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक मंचच्या अध्यक्ष सौ सुधाभाभी ठोळे ह्या उपस्थित होत्या. विजयी संघाला प्रथम पारितोषिक एकवीस हजार, द्वितीय अकरा हजार व तृतीय पारितोषिक पाच हजार व ट्रॉफी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या स्पर्धा पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी करून उत्कृष्ट सामने पाहण्याचा आनंद लुटला. यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना पराग संधान म्हणाले की कोपरगावच्या क्रिकेट क्रिकेटला चालना देण्यासाठी जे सहकार्य असोसिएशनला लागेल ते सर्व करू. या स्पर्धा सातत्यानं कोपरगावमध्ये गेल्या तीस वर्षांपासून आयोजित केल्या जातात, याबद्दल आयोजकांचे त्यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असोसिएशनचे सचिव मनोज कपोते यांनी केलंय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष मकरंद कोऱ्हाळकर सर यांनी केले. शेवटी आभार असोसिएशनचे खजिनदार राजेंद्र होणे यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ नागरिक मंचचे विजय भाऊ बंब, संजय कोऱ्हाळकर, कोपरगावचे उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, माजी नगरसेवक सुनील शिलेदार, शिवसेना संपर्क प्रमुख प्रवीण शिंदे, नगरसेवक प्रकाश रुईकर, माजी क्रिकेट खेळाडू जालिंदर मुरकुटे, प्रमोद बोदले, राजेंद्र लहिरे, नगरसेवक कालू आप्पा आव्हाड, आकाश वाजे, संजय जळगावकर उदावंत, कैलास मंजूळ, रवींद्र कतले, मुंबादेवी तरुण मंडळाचे संजय चव्हाण, असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रसाद नाईक, शिवसेना शहर प्रमुख बालाजी गोरडे, मुंबादेवी तरुण मंडळाचे अध्यक्ष सुनील फंड आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ओम मनोज कपोते, गोपाळ वैरागळ, समर्थ दीक्षित, पृथ्वी खंडागळे यांनी इत्यादी विशेष परिश्रम घेतलेत. पंच म्हणून खजिनदार राजेंद्र होन, सदस्य रिजवान पठाण, पवन शिंदे, तुषार विद्धीस, तुषार विध्वंस ठाकूर, दर्शन लाहोटी यांनी तर गुणलेखक म्हणून समर्थ दीक्षित व शेखर जाधव यांनी कामगिरी पाहिली आहे. समालोचक म्हणून मनोज कपोते, शरद होन यांनी काम पाहिलं. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, Kopargaon.
एक बहुत फायदेमंद ओवर साबित होता हुआ अमोल परभणी और समन सर की टीम के लिए.
पंधरा चोवीस गेला ना, कॅच घेतला रे. नो बोले नो, फ्री आहे, फ्री आहे.
संघाचं तिसरं. अत्यंत सुंदर झेल, टाळ्यांच्या गजरात प्रेक्षकांनी स्वागत केलं. अत्यंत सुंदर झेल घेतलाय
बरोबर. पत्रा.
आणि त्या ठिकाणी चेंडू
प्रेरणा मिळत आहे. कालू अप्पा ने पहली गेंद को कट कर दिया है, हालांकि चार रनों का इशारा आ रहा है. रहे हैं.
पुन्हा एकदा पाम पॅराडाईज यांच्या वतीनं right arm over the wicket. यावेळेस मात्र सुंदर फटका, स्ट्रेट ड्राईव्ह. त्या ठिकाणी लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक येतोय, चेंडू अडवतोय आणि परत करतो.
चार चांद लग रहे हैं, इस मैदान की शोभा बढ़ रही है. और कालू अप्पा ने गेंद को उठाया है, पहले गेंद पर केतन आयर ने कैच पूरा किया है.
त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक यांचा सन्मान प्रभू भाऊ आवारे यांनी या ठिकाणी यायचंय. रोज सकाळी सात वाजता मनोज लोट यांची सर्व टीम, मनोज लोट, सुनील भाऊ शिलेदार, सुनील भाऊ शिलेदार यांचा या स्पर्धेचे खरोखर हे यांच्यामुळे ही स्पर्धा आम्ही कालू चांगल्या पद्धतीने घेऊ शकलो. त्यानंतरून जितेंद्र रणशूर करतील. आयुष शिंदे याचा सन्मान सुधा भाभी. बाकीच्या साहेब तुम्हाला सांग, दहा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नॉन स्टॉप, शिवाय बाहेरचं तेलकट वडा वगैरे काही चालत नाही. असे आमचे लाडके मित्र पवन शिंदे यांचा सन्मान जर झाला नाही तर ही टुर्नामेंट अपुरी राहील असं मला नगराध्यक्ष साहेब परागजी संधान हे करतील. त्याचप्रमाणे सुदर्शन लाहोटी, सुदर्शन लाहोटी आलेले म्हणून अत्यंत जिकरीचं काम जे करतात आमचे संजय ठाकूर, संजय ठाकूर यांचा सन्मान रवी कतले, प्रवीण शिंदे यांनी करावा. आणि कॉमेंटेटर म्हणून व्हॉइस ऑफ the tournament जे ज्याचं नाव आहे आणि आमचे बालपणापासून आता ओम नाही सर. आता आपण मुख्य पारितोषिक वितरण समारंभाकडे जाण्या अगोदर आपल्या सर्वांच्या वतीने कोपरगावचे लोकनियुक्त प्रमाणे आमचे गुरुवर्य ऍडव्होकेट दीपक अण्णा माळी यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. वेळ काळ भविष्य काही सांगता येत नाही, परंतु पुढच्याही वर्षी या स्पर्धा घेण्यासाठी आपण सर्वजण आम्हा आमच्या बरोबर असाल अशा अपेक्षेसह मी मुख्य पारितोषिक वितरण समारंभाला सुरुवात करतो. Man of the final match man of the final match हा पारितोषिक प्रमोदजी बोते आहे यांनी राजेंद्र जाधव व ऍडव्होकेट दीपक अण्णा यांच्या स्मरणार्थ पाचशे रुपयाचं पारितोषिक आता फायनल चालू झालं प्रमोदजी बोते यांनी डिक्लेअर केलं होतं. तर या मॅन ऑफ the final मॅचचा जो मानकरी आहे तो केतन आहिरे ठरला आहे. मी केतन आहिरेला विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचंय. प्रमोद भाऊ बोते बाकी ओम
हा, उभा राहा एक मिनिट सर.
हे पारितोषिक जे आहे आपले गरीबो के कपिल देव भावडे क्षीरसागर यांनी ट्रॉफी आणून दिली बरं का प्रसाद भाऊ. त्यानंतर मॅन ऑफ the series म्हणजे या जी स्पर्धा झाली अगदी पहिल्या राऊंड पासून तर अंतिम राऊंड पर्यंत ज्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केली, मॅन अगदी क्षेत्ररक्षण सुद्धा मी अगदी जवळून बघितलं असेल. शरद होऊन आम्ही आमच्या टीमनी ही जी काम करणारी टीम आहे, समर्थ दीक्षित, ओम कपोते, पृथ्वी खडांगळे, तुषार विध्वंस या सर्व मान्यवरांनी, अजून कोणाचं नाव चुकून जर राहिले असेल तर मला माफ करा, या सर्वांनी एक मतानं या स्पर्धेचा जो मुख्य खेळाडू ठरवला आहे त्याचं नाव आहे सागर पंडोरे. सागर पंडोरेला मी विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपलं मॅन ऑफ the series हे पारितोषिक घेऊन जायचं आहे. बाळासाहेब रुईकर व सुनील शिलेदार यांना मी विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक देण्यासाठी पुढे यायचं. ग्राउंडवर ते प्रसिद्ध होते, अत्यंत सुंदर वेगवान गोलंदाजही होते. हा चषक संवत्सर ग्रामीण संघानं पटकावलेला आहे. मी प्रवीण शिंदे व बालाजी गोरडे यांना विनंती करतो की आपण चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी या ठिकाणी समोर यायचंय. अत्यंत चांगलं प्रदर्शन केलंय. मान्यवर पण येऊ द्या ना असेल. हा, काय? चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक दोन हजार कर्णधाराला मी विनंती करतो सोना आणि गणेश. बरं, हे जे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे टिळक चौक प्रतिष्ठानना ऐन वेळेस पाच हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आणून दिलेलं आहे व चषक ज्येष्ठ नागरिक संघाकडनं आहे. हे पारितोषिक जे आहे जितेंद्रजी रणशूर व संजय जाधव आपण या ठिकाणी द्यायचंय.
थांबा थांबा, जितू बोलू. टिळक चौक प्रतिष्ठानतर्फे कैलासवासीसाठी फळे उद्योग समूहातर्फे प्रेरित करण्यात येतं. मकरंद कोराळकर सरांनी फोन केला की बक्षीस ते लगेच सांगतात, तुम्हाला जे लागेल ते बक्षीस ठेवा. तर मी विनंती करतो वक्रतुंड कोपरगाव शहराच्या विजूभाऊ बंबव सुद्धा भाभी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचे. आमचे मित्र कालू आप्पा चित्रपानं खेळातही त्यांचं अत्यंत योगदान आहे. विजेता संघाला पारितोषिक लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधानजी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे अध्यक्ष अध्यक्ष सॉरी आमचे मार्गदर्शक संतोषजी चव्हाण, त्याचप्रमाणे मकरंदजी कोरळकर हे तिघे जण देतील प्रसाद नाईक. आपण सर्व मान्यवरांनी मी आमंत्रित करतो प्रथम क्रमांक मिळवलेला वक्रतुंड चांदेकर सर, संपूर्ण संघाने या तिकडे या ठिकाणी इकडे यायचंय. खाली इथं बसून घ्या तुम्ही. आपण
एक मिनिट, आपले मोहन मामा आणि ट्रॉफी बरं का चंदन साहेब, ट्रॉफी द्या आणि ते पाकिट माझ्याकडे द्या.
हा थांबा थांबा. विजेता संघाचं आयोजकांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. टाळ्यांच्या गजरात या विजेता संघाचं आपण स्वागत करूया. आणि हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला हॉटेल पाम पॅराडाईज संदान साहेबांचीच ती फर्म आहे, त्यांचा दरवेळेस आदेश असतो, त्या आदेश झाला की ते.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सरसेनापती चषक जो आयोजित केला, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि त्यामुळे या कोपरगाव शहरातल्या क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंनाही एक व्यासपीठ उपलब्ध झालं आणि याच्यातून बरेचसे खेळाडू आपल्या तालुक्यात असतील, जिल्ह्यात चमकले आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने या मॅचेस आयोजन केल्या, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचेही आभार मानतो. जे जे क्रिकेट संघांनी भाग घेतला त्यांचेही आभार मानतो. ज्यांनी या मॅचेस होण्याकरिता आपलं सहभाग नोंदवला आणि बक्षीसरूपी आपले आशीर्वाद दिले त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि आत्ताच आमच्या मित्रांनी जी अपेक्षा व्यक्त केली तर नगरपालिकेच्या मार्फत जे जास्तीत जास्त आपल्याला काय काम करता येईल त्यासाठी मी असेल, जितू भाऊ असतील, रवी भाऊ असतील, इतर सर्वच नगरसेवक आहेत सगळ्याच पक्षाचे, आम्ही सर्व मिळून त्यासाठी पॉझिटिव्हपणे ते काम करू आणि लवकरात लवकर तडी नेण्यासाठी प्रयत्न करू ही मी आपल्याला ग्वाही देतो. आणि सर्व जिंकलेल्या खेळाडूंना परत एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.